लय मोठा पाऊस पडला आज. हे बघा, चालूच आहे इथलं तर. स्वागत आहे तुमचं सुरेखाच्या लाईव्हला. मोठा. या सुरेखाच्या लाईव्हला स्वागत आहे तुमचं. पाऊस काय आता दिवाळी करून जाते वाटायला बा. हॅलो भाभीजी, हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं सुरेखाच्या लाईव्हला. कैसे हो भैया? आप कहाँ से हो? नांदेड़ जिला, नांदेड़ जिला से, महाराष्ट्र. आप कहाँ से हो भैया? लाईक सबस्क्राईब करा चॅनलला, लाईव्हला स्वागत आहे तुमचं. ओके. गुजरात से, ओके भैया. स्वागत आहे सर्वांचं सुरेखाच्या लाईव्हला. ताई, 2 नंबरला लाईक केलं. विजय भाऊ, धन्यवाद. सब बढ़िया है ना? हो, ओके. विजय भाऊ, स्वागत आहे तुमचं सुरेखाच्या लाईव्हला. नमस्कार दादा, आपको भी नमस्ते. हाय भाभी जी. सोमनाथ भैया, कैसे हो आप? कहाँ से हो? स्वागत है सुरेखा के चॅनल लाईव्ह में. ताई, चहा झाले काय तुमचा? हो दा, हो भाऊ, झालाय चहा, तेव्हाच करून पिले. तुमचा झाला का चहा?
विजय भाऊ, आज दुपारी नेटवर्कच नव्हतं म्हणून आता घेतलं लाईव्ह. आता आलं नेटवर्क, म्हणलं थोडस घ्याव. इस्माइली सय्यद, हाय, हॅलो, नमस्कार. विजय भाऊ हो ताई म्हणत आहेत. आज नेटवर्कच नव्हतं आमच्या इकडं. इस्माइली सय्यद, लाईक डन. ओके, धन्यवाद. लाईक केले भाभी. ओके, धन्यवाद. Thank you. जय भीम क्रांतिकारी, जय भीम. जय भीम सर्वांना. स्वागत आहे तुमचं सुरेखाच्या लाईव्हला. लाईक करा, सबस्क्राईब करा. रवी दादा नमस्कार. ताई, तुमचा आवाज खूप गोड आहे. अरे बापरे, खरंच दादा? धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद भाऊ. भावायलाच बहीण छान वाटते बरं दादा. हाय संजय, हाय. लय भारी. ओके, धन्यवाद. लाईक करा, सबस्क्राईब करा. रोहित कदम, हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं सुरेखाच्या लाईव्हला. अरे बापरे, आता इथं मच्छर झाले सुरू चावायला. आता उठायला लागते इथून. सर्वांचं स्वागत आहे मनापासून सुरेखाच्या लाईव्हला. संजय महाजन, हाय, हॅलो, नमस्कार. विजय भाऊ, ताई मी दुसऱ्या बहिणीला सपोर्ट करते. चल बाय ताई, काळजी घे तुझी. ओके ओके भाऊ, 2 मिनिट तरी थांबा लाईव्हला. <laughs> Okay, bye. धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. स्वागत आहे तुमचं सुरेखाच्या लाईव्हला.
सर्वांचं मनापासून स्वागत. पटापट लाईक करा, सबस्क्राईब करा. मच्छर आलेले आहेत आता इथं लई. फिरावच काय की थोडं बाहेर. चालते नेटवर्क, घरात नेटवर्क एक येईना आणि बाहेर काय की मच्छर चावाले. एक ताप आहे काय. Okay okay, bye. पाऊस खूप पडलेला आहे आमच्या इकडं बात. ताई, ती घाबरते, तिला कोणी खराब कमेंट केली तर, म्हणून मी जातो. तुझ्या भावाला समजून घेत आहे. बरं बरं भाऊ, ओके, जा जा. बरं बरं, ओके. चला, स्वागत आहे सर्वांचं सुरेखाच्या लाईव्हला. लाईव्हला या पटापट. नाईस. ओके. कुठे गेला टिटू? टिट्या, ते काय होय का कोणाची? मग ती पळाल ती तवा. मी काय करणार बाई, जाय. <laughs> गाय पळायली म्हणा. तवा लय पळत गेली हिच्या माग, कुत्र लागलं होतं.
बापरे, आता कोणीच नाही लाईव्हला मजा. या ना थोडस पटापट ताई दादा. स्वागत आहे तुमचं सुरेखाच्या लाईव्हला आणि धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. चला, लाईक पण करा आता पटापट. कुठे गेला म्हणलं टिटू? टिटू. बरं. चला, स्वागत आहे तुमचं सुरेखाच्या लाईव्हला. हो, वाळला होता तुमचा जराशी जाय यायला.
आम्ही चौकासाठीच.
हो, आता निष्ठतात जरा पाय.
हो.
दमाना जा लागते. ते इतके दिवस वाळलं.